सोलापूर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं शहरात विविध 3 ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात रहदारीला अडथळा ठरणारे तसंच फुटपाथवरील अतिक्रमणं हटवण्याची मोहीम नियमितपणे सुरू आहे. अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख मुर्तुजा शहापुरे यांच्या माध्यमातून पथकानं पोलीस बंदोबस्तासह सकाळी 11 वाजता सोलापूर मार्केट यार्ड परिसरात कारवाई केली. मार्केट यार्ड लगत असलेल्या दुकानांसमोर लावण्यात आलेले पत्रे डिजिटल जेसीबीच्या सहाय्यानं निष्कासित करण्यात आले. यावेळी एक चायनीज गाडी, एक लोखंडी काउंटर आणि इतर लोखंडी पाईपसह साहित्य जप्त करण्यात आलं. बुधवारी सकाळी 11 ते दुपारी 2 असे 3 तास मार्केट यार्ड परिसरात ही कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान अनधिकृत विक्रेत्यांची चांगलीच धांदल उडाली. त्यानंतर विजापूर रोड परिसरातील फुटपाथवर आणि रहदारीला अडथळा ठरेल अशा पद्धतीनं फळ आणि भाजी विक्री करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. या ठिकाणी अनधिकृत विक्रेत्यांचे भाजी, कॅरेट आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. सायंकाळी 5:30च्या सुमारास अतिक्रमण प्रतिबंधक पथकानं आपली धडक मोहीम नॉर्थकोट प्रशालेच्या मागे होम मैदान लगतच्या रस्त्यावर राबवली. या ठिकाणी अनधिकृतपणे लावण्यात आलेल्या चारचाकी हातगाड्यांवर कारवाई केली. भेळ, आईस्क्रीम आणि इतर पदार्थांची विक्री करणाऱ्या या गाड्या जप्त करण्यात आल्या, अशी माहिती या विभागाचे प्रमुख मुर्तुजा शहापुरे यांनी दिली. दरम्यान सोलापूर शहरात मंगळवारी विविध 3 ठिकाणी करण्यात आलेल्या कारवाईत एक चायनीज गाडी, भेळ आईस्क्रीमच्या चारचाकी 5 गाड्या, काउंटर यासह इतर साहित्य जप्त करण्यात आलं. पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. सोलापूर शहरात विक्रेते आणि नागरिकांनी अतिक्रमण करू नये, अतिक्रमण केल्याचं आढळून आल्यास थेट कारवाई करण्यात येईल, असा इशारा विभाग प्रमुख मुर्तुजा शहापुरे यांनी दिला.